मी लहान होते तवा एक झगा शिवलाय नवा. मी लहान होते तवा एक झगा शिवलाय नवा. झगा शिवलाय, झगा शिवलाय, झगा शिवलाय नवा. झगा शिवलाय, झगा शिवलाय, झगा शिवलाय नवा. मी लहान होते तवा एक झगा शिवलाय नवा. मी लहान होते तवा एक झगा शिवलाय नवा. हो, माझ्या झग्याचा रंग रंग, बघा बाई रंग. माझ्या झग्याचा रंग रंग अन त्यावर काढीला मी पांडुरंग. अन त्यावर काढीला मी पांडुरंग. अन मी लहान होते तवा एक झगा शिवलाय नवा. मी लहान होते तवा एक झगा शिवलाय नवा. हो.